नमस्कार. सगळ्यात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी दीक्षा गुरव माझ्या कोकण कन्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. तर मी तुम्हाला पार्ट वनमध्ये दाखवलं होतं चुलीवरची भाकरी आणि जवळा. तर ते सर्व घेऊन आम्ही जाणार होतो आमच्या काजूमध्ये. तर आम्ही निघालो फायनली सर्वजण काजूमध्ये. मी, माझ्या नणंदबाई, मिस्टर, माझी मुलं आणि माझ्या नणंदबाईंची मुलं असे सगळे आम्ही काजूमध्ये निघालो होतो. आम्हाला काजू गोळा करायच्या होत्या आणि सोबत आणलेली भाकरी आणि जवळा याचा आनंद पण घ्यायचा होता. तर आम्ही फायनली आता पोचणार होतो. तर तुम्हाला दाखवतो आम्ही पुढे काय काय मजा केली. पुढे गेलो तर आम्हाला एक फणसाचं झाड दिसलं. तर तिथे खूप सारे फणस लागले होते. तर बघा किती फणस लागलेत. आम्ही असेच बघत बघत एन्जॉय करत पुढे गेलो. तर फायनली माझ्या काजूचं झाडांची बाग आली. तर मी त्याचा दरवाजा ओपन केला आणि मग आतमध्ये एंट्री केली. तर ही बघा माझी अशी काजूची झाडं. एकूण काजूची झाडं माझी पन्नास आहेत. तर बघा, ही झाडं माझ्या सासऱ्यांनी लावलेली, दहा वर्ष झालीत त्याला. तर यंदा काय जास्त असे काजू नव्हते, पण होते थोडेफार होते. तर आम्ही मुंबईवरून आलो होतो, तर म्हटलं चला जाऊया आणि काजू गोळा करून घेऊन येऊया. आम्ही गा मुंबईवरून गावी आलो, त्याच्या दुसऱ्या दिवशीच लगेच आम्ही काजू गोळा करायला गेलो. तर ऊन पण खूप लागत होतं. आणि हे बघा, हे आहेत ओले काजू. याच काजूची आम्ही भाजी बनवतो. आणि कोकण म्हटलं की आम्हाला काजू आणि काजूची भाजी नाही खाल्ले तर कोकणवासी नाहीच असं. तर अशी आम्ही ह्या काजूची भाजी पण बनवतो. आणि सुकलेले काजू असतात ते फॅक्टरीमध्ये देऊन त्याचे आतल्या बी काढून, म्हणजे त्याचे काजूगर काढून ते विकले पण जातात. आम्ही आणि आम्ही थोडेफार आमच्यासाठी ठेवतो पण. तर त्यानंतर मग आम्ही जे घरून भाकरी आणि जवळा बनवून आणला होता तो मुलांना खायला दिला.
आम्ही भाकरी खात बसलो होतो आणि माझे मिस्टर, असं आहे आमच्या कोकणामध्ये की जिथे आपण काजू वगैरे आपले जे लावलेले असतात तर तिथे रखवाली म्हणून, राखण म्हणून नारळ दिला जातो. तो माझ्या मिस्टरांनी दिला. अशा प्रकारे आमची भाकरी खाऊन फायनली झाली. त्यानंतर काजू पाडण्यासाठी मी घरून काठी आणली नव्हती, तर मी एक काठी तोडली आणि त्याने काजू पाडायचा प्रयत्न केला आणि खाली पण पडलेले होते. काजू जास्त पिकले की आपणच खाली पडतात ते आणि ते पण गोळा करायचे असतात. तर ते मी आम्ही बादली घरून घेऊन आलो होतो. त्याच्यामुळं मध्ये मुलं आणि नणंदबाई सगळे सगळे मिळून आम्ही ते काजू जमा करत होतो. नंतर जी मी काठी तोडली होती त्याने काजू काढण्याचा प्रयत्न केला. आम्हाला भाजीसाठी पण काजू हे करायचे होते, काढायचे होते, भाजी बनवायची होती. तर पिकलेले काजू खाली पडलेले होते आणि ओले का काजू झाडावरतीच होते. ओल्या काजूंची भाजी बनवायची होती. तर मी त्या काठीने ते काजू काढायचा प्रयत्न करत होते. थोडेफार मला जमत होते जमत होते तसे मी काढत होते. त्यानंतर आम्ही बघा एवढी सारी काजू जमा केले आणि त्याच्यानंतर मग ते काजू वेगळे असे करायचं होतं. मग ते मी एका ठिकाणी बसून करत होते. माझ्या नणंदबाई तिकडून येऊन जमा करून मला बादलीतून आणून देत होत्या. माझी नणंदबाईची छोटीशी मुलगी पण मला हेल्प करत होती आणि ती पण मला काजू आणून देत होती. आणि मग अशा प्रकारे आम्ही हे काजू जमा केले. अशा प्रकारे आम्ही गप्पा गोष्टी करत काजू हे केला. बघा किती साऱ्या काजू आम्ही जमा केला आणि मग पिशवीमध्ये भरला. त्यानंतर मी घरी आली आणि माझ्या सासूबाईंनी फणसाचे गरे काढून ठेवले होते, तर त्या मला फणसाची भाजी पण बनवायची होती. तर येऊन मी त्या फणसाची भाजी बनवली.
फणसाची भाजी आणि काजूची भाजी ही आमच्या कोकणातली फेवरेट भाजी आहे आणि ही भाजी आम्ही एप्रिल मेमध्येच आम्हाला मिळते. तर आम्ही त्याचा, मुंबईवाले तर खूपच मोठ्या आनंदाने त्याचा स्वाद घेत असतात. तर अशा प्रकारे माझी ही भाजी तयार होत आहे आणि ती पण मी चुलीवर बनवते. जसं की मी तुम्हाला बोलले की मला चुलीवरती जेवण बनाय बनवायला खूप आवडतं. इथे माझी फायनली फणसाची भाजी रेडी झाली. तुम्हाला पाहिजे असेल तर या, मी नक्की देईन. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.